शुभविवाह या मालिकेच्या 13 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आज अपूर्वाच्या समोर एक सत्य तर येणार आहे, पण मेघच्या येण्यामुळे मेघ हा तोच व्यक्ती आहे ज्याला आता आकाशने या सगळ्यामध्ये रागिणीचा तो जो काही पासपोर्ट वगैरे हे आहे ते बनवायला सांगितलेला आहे आणि नेमका मेघ आता इंडियामध्ये आलेला आहे आणि त्याच वेळेला अनेक गोष्टींचा उलगडा झालाय. आकाशला येणारे मेसेज आणि हे सगळं या घरातली एक व्यक्ती करत आहे आणि ती व्यक्ती कोण आहे हे सत्य समोर येणार आहे. आता सगळे महाजन कुटुंब इकडे ब्रेकफास्टसाठी बसलेले आहेत आणि पौर्णिमा काही खात नाहीये, तर आता इकडे सांगायला लागते मानसी तिला की ताईने खास तुझ्यासाठी उपमा बनवलाय, तू उपमा खाऊन घे की. पौर्णिमा म्हणते मला खरं तर भूक नाहीये. यावरती मग आता इकडे भूमी सांगते हे बघ तुला उपमा नको आहे तर जे काही हवंय ते खाऊन घे, पण उपाशी पोटे जाऊ नको. असं म्हणत असताना अपूर्वा तिकडे बघते, तोपर्यंत अथर्व म्हणायला लागतो अरे आकाश तू तर म्हणत होतास की कोणता तरी मोठा निर्णय आज आपल्याला घ्यायचा आहे, तू असं म्हटला होतास की ब्रेकफास्ट टेबलवरती सांगेन. यावरती आकाश सांगतो हो ती लँड आहे ना, ती लँड आता आपल्या ताब्यात आलेली आहे आणि ती लँड आपल्या ताब्यात आल्यामुळे त्याच्यावरती काय करायचं या संदर्भात मला सगळ्यांचा विचार घ्यायचा आहे. असं म्हटल्यावरती कोणी आता सांगत असतं की तिथे म्हणजे आता बलदेव म्हणतो आपण फार्म हाऊस बांधूया तिकडे. अथर्व म्हणतो हो मला असं वाटतंय की आपण आता तिथे छोटंसं एक फार्म हाऊस बांधलं ना तर तिकडे आपल्या म्हणजे प्रिन्सेससाठी घसरगुंडी किंवा छानपैकी आंब्याची झाडं लावूया. असं म्हणत जो तो आता बोलत आहे की आपण छानपैकी आमराई तयार करू, आंबे दगडाने तोडण्यासाठी छान होईल. आकाश म्हणतो माहिती आहे ना आंबे यायला किती वर्ष लागतात ते, दगडाने आंबे तोडायचे असतील तर क्षितिजाची मुलंही आंबे तोडतील. असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते आणि त्यावेळेला भूमी आता सांगायला लागते अपूर्वा अगं तू पण सुचव ना काहीतरी. असं म्हटल्यावरती अपूर्वा सांगायला लागते नाही कशाला, तुम्ही ठरवताय ना आणि कसं आहे आमचे निर्णय घ्यायला आम्ही समर्थ आहोत. असं वाक्य बोलल्यावरती मग आता लगेचच भूमी म्हणते काय झालं? आकाश म्हणतो तुला काय म्हणायचंय अपूर्वा? अपूर्वा म्हणते जे काही म्हणायचंय ते मी म्हटलंय आणि मला याच्यामध्ये इंटरफेअर करायचं नाहीये. शेवटी काहीही झालं ना तरी इतरांना असं दाखवायचं की तुम्ही आमच्याकडून सल्ले घेताय आणि तुम्ही तुम्हाला हवे तेच करणार, तर फुकटचे आमचे सल्ले कशासाठी हवेत? असं म्हटल्यावरती अपूर्वा पहिल्यांदा सगळ्यांच्या समोर विरोध करते आणि त्यावरती बलदेव म्हणतो अपूर्वा. अपूर्वा म्हणते बरोबर आहे ना, म्हणजे आता जर का निर्णय ह्यांनाच घ्यायचा असेल तर आपण या सगळ्यामध्ये सजेशन देऊन करायचंय काय? असं म्हणत अपूर्वा ताठ मानेने तिकडून निघून जाते आणि ती विचार करते या घरात मला आता ठिणगी टाकायचीच आहे ना वादाची, तर आता मी टाकणारच, सुरुवात तर इथूनच केलेली आहे. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता लगेचच इकडे बलदेव म्हणतो सॉरी म्हणजे तिला काय म्हणायचं होतं मला खरंच काही कळलेलं नाहीये. बरं, हे म्हटल्यावरती इकडे आता भूमी सांगते, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये बलदेव दादा. अहो ती खरं तर इंडिपेंडंट विचाराची आहे, ती स्वतंत्र विचाराची आहे आणि तशाच पद्धतीचा ती विचार करते सुद्धा, आणि त्यामुळे आपण आता तिला काही बोलण्यामध्ये अर्थ नाहीये. मला असं वाटतं तिला जो काही विचार करायचा आहे किंवा तिला जे काही बोलायचं आहे ते बोलण्यासाठी ती समर्थ आहे. मला नाही वाटत की आपण उगाचच तिच्यावरती आपल्या इथली कोणतीही गोष्ट लादूया. भूमी समंजसपणाने ते घेते, पण बाकी कुणाला ते म्हणणं पटलं असो किंवा नसो, पौर्णिमाला मात्र खूपच आनंद होतो, कारण पहिल्यांदा कुणीतरी आकाश आणि भूमी यांच्या विरोधात गेलेलं तिला आता एकदम भारी वाटत असतं. आणि त्यानंतर मग ती त्या संदर्भात बोलण्यासाठी ताबडतोब लगेचच तिच्या मागोमाग जाते. बाकी सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात, पण आता इकडे भूमी आणि आकाश रूममध्ये आल्यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं मेघचा फोन आलाय, म्हणजे मेघ बहुतेक इंडियामध्ये आलाय. लगेचच तो मेघला कॉल करतो आणि हॅलो, अरे तुला किती फोन ट्राय केले. यावरती मेघ सांगायला, अरे तुला माहिती आहे का, हा फोन मी फक्त इंडियामध्ये आल्यावरतीच ॲक्टिव्ह करतो आणि इंडियामध्ये आल्यावरती मी फोन ॲक्टिव्ह केला त्यावेळेला मला कळलं की तुझे धडाधड मेसेज आणि म्हणून ताबडतोब तुला अरे मी कॉल केला. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आकाश म्हणतो, अरे मला तुला भेटायचं आहे, कारण माझ्या बाबतीत असं घडतंय ना काहीतरी, कुणीतरी मला आता ते मेसेज करते किंवा काय करते, पण ते कोण करतंय कसं करतंय याच्या संदर्भात मला खरंच काही माहितीच नाहीये. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो म्हणतो की तू भेटायला येऊ शकशील का मला. यावरती मेघ म्हणतो, अजिबात चिंता करू नकोस, मी तुला भेटायला येतोय. असं म्हणत मग आता ताबडतोब इकडे मेघ भेटण्यासाठी आकाशला निघालेला आहे आणि त्यानंतर आकाश भूमीला म्हणतो की आत्ता आपल्याला समजेल की नक्की आता हे सगळं कोण करतंय ते. असं म्हणत तो आता भूमीला सांगतोय आणि मेघला त्यांनी बोलवलेलं आहे. इकडे तोपर्यंत अपूर्वाला भेटायला पौर्णिमा आलेली आहे आणि तुम्ही जे काही बाहेर बोललात, खरं सांगायचं तर आता पहिल्यांदा या घरामध्ये कोणीतरी आकाश आणि भूमी यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत केली, नाहीतर या घरामध्ये जे काही आकाश भूमी सांगतील तीच पूर्व दिशा, त्यांच्या विरोधात बोलायची तशी कुणाची हिंमतच नाहीये असं ती म्हणायला लागते. त्यावरती अपूर्वा म्हणते, बघ मला जे वाटतं ते मी बोलते, या घरातले प्रत्येक निर्णय तेच दोघं घेतात आणि मग विचारायचं नाटक का करायचं. पौर्णिमा म्हणते, नाही ठीक आहे, तुमचं म्हणणं मला पटलं, मला सुद्धा तसंच वाटतंय की आपण पण बोलायला पाहिजे, पण माझ्यामध्ये तेवढी हिंमत नाहीये, पण तुम्ही जरा जपून राहा हं, तुम्ही त्यांच्या विरोधात बोलून आता खूप मोठा पंगा घेतलाय असं मला वाटतंय. त्यावरती अपूर्वा म्हणते, नाही मला काही याच्याने फरक पडत नाहीये, म्हणजे आता काही झालं तरी सुद्धा मी माझ्या मनात जे आहे ना तेच आता बोलणार आणि तेच करणार. कसं आहे, काही झालं तरी सुद्धा मला कोणत्याही बाबतीत शुगर कोट करायला आवडत नाही. पौर्णिमा म्हणते, मला सुद्धा तसंच वाटतं, पण आता म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी हे बोलू शकत नाहीये आणि तुमच्यासारखी हिंमत सगळ्यांच्यामध्ये असावी असं मला नक्कीच वाटतं. पण पौर्णिमा आता इकडे आपली खंत व्यक्त करते की मी हे करू शकत नाहीये, मला हे कितीही करायचं असलं तरी हे कधीही करणं मला जमलं नाही. आता इकडे तिच्या लक्षात येतं अपूर्वाच्या की या घरामध्ये आपल्या बाजूने उभं राहण्यासाठी एक पौर्णिमा असू शकते आणि ती अजून विचार करते की कोण आपल्या बाजूने उभं राहील, कोण आपल्या बाजूने उभं राहील. आणि त्याच वेळेला तिला आता एक गोष्ट समजते की काही झालं तरी सुद्धा आपल्या बाजूने आता इकडे उभं राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अथर्वला आपल्या बाजूने तिला घेता येईल असं वाटायला लागतं. बरं, हे सगळं होत असताना मेघ आता आलेला आहे. मेघ आता आकाशची भेट घेतोय. काय नक्की करायचं, काय बोलायचं याच्यावरती दोघांची चर्चा चालू आहे. आणि त्यानंतर मेघला आता आकाश सगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगायला लागतो आणि त्यानंतर आकाश आता त्याला सांगायला लागतो की हे बघ, मला असे असे मेसेज आलेत आणि क्लायंटकडून असा असा मेसेज आला होता आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी गेलो, तर हे मेसेज कुणी पाठवलेत ही गोष्ट जर का आम्हाला समजली तर कदाचित या सगळ्यामध्ये पुढच्या गोष्टी क्लिअर होतील. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो की तू सांगू शकशील का की हे फोन म्हणजे हे मेसेजेस कुठून आले होते. यावरती तो आता सगळ्या पद्धतीने गोष्टी उघडकीला आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी लगेचच आता तो सांगतोय, हे बघा, हे सगळं तुम्हाला स्पाय केलं जातंय, तुमच्यावरती नजर ठेवली जाते आणि तुमच्यावरती नजर ठेवून हा सगळा प्रकार केलाय. पण यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मेसेज तुम्हाला तुमच्याच घरातून केले जात आहेत. आकाश म्हणतो कसं शक्य आहे? त्यावरती तो सांगतो हो, ते शक्य कसं आहे, काय आहे, कुणी केले ते नाही मी सांगू शकत, पण हे मेसेज तुमच्या घरातून झालेले आहेत इतकं मात्र मी 100% सांगू शकतो. भूमी म्हणते पण आमच्या घरातून? यावरती तो म्हणतो हे काय, हे इथेच कोणीतरी म्हणजे आहे आणि तुमच्याच घरामधून तुम्हाला पर्सनली मेसेज करतोय, आता कोण आहे ते तुम्हाला शोधायला लागेल असं तो म्हणायला लागतो. इकडे तोपर्यंत अपूर्वा विचार करते की या घरामध्ये जर कुणी कमजोर कडी आहे तर ती फक्त आणि फक्त अथर्व. म्हणजे आपण जर का बलदेवला आणि मानसी या दोघांना काही सांगायला गेलो तर ते आपलं काही ऐकतील असं मला तरी वाटत नाहीये. आणि त्याचमुळे जर का आता कुणाला आपल्याला ट्रॅप करायचं झालं तर तो आहे फक्त आणि फक्त अथर्व. अथर्वला ट्रॅप करून आता आपण बरोबर आपली खेळी खेळू शकतो. म्हणून ती अथर्वकडे येते. अथर्वकडे आल्यावरती ती आता अथर्वला म्हणते, अरे काय माहितीये का, मी थोडंसं मला प्रायव्हसी हवी होती केस इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी, तर मला वाटलं तू इथे नसशील म्हणून मी या रूममध्ये आले होते. ठीक आहे, तुझं काम चालू आहे तर मी निघते. यावरती मग तो म्हणतो नाही नाही ताई, बस ना तू इथे, मी बाहेरच निघालेलो आहे. काय आहे, मी फक्त ना प्रिंट काढायला आलो, प्रत्येक ऑफिसच्या फाईलची प्रिंट काढून ठेवली जाते. यावरती अपूर्वा म्हणते तू तर तुझ्या कामामध्ये खूपच परफेक्ट आहेस, म्हणजे मला सांगत असतो ना बलदेव की तू ना तुझं काम व्यवस्थितरित्या करतोस. यावरती तो म्हणतो हो, तशी शिस्तच आहे ना की काही झालं तरी प्रत्येक ऑफिसच्या फाईलची झेरॉक्स काढून ठेवायलाच लागते. यावरती ती म्हणते हो, पण कसं आहे ना, मला असं वाटतंय की आता म्हणजे मी जे टेबलवरती बोलले आणि त्यामुळे घरातले सगळेजण आता दुखावले असतील का? यावरती अथर्व म्हणतो हो, म्हणजे या घरामध्ये प्रत्येक निर्णय आकाश दादा आणि भूमिताईच घेतात. म्हणजे कसं आहे, ऑफिसमध्ये तो आम्हाला चान्स देतो की आम्ही तो निर्णय घ्यावा किंवा आम्ही या सगळ्यामध्ये आता काही बोलावं, पण घरामधले निर्णय मात्र काही झाले तरी सुद्धा आकाश दादा आणि भूमिताईच घेत असतात आणि त्यामुळे आम्हाला कोणताही निर्णय घेण्याची मुभा नाही. हां, पण ऑफिसमध्ये तसं नाहीये. ऑफिसमध्ये ते आता प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला विचारतात, प्रत्येक गोष्टीत विचारून निर्णय घेतात. यावरती ती म्हणते पण घरात सुद्धा त्यांनी असं तुला मुभा द्यायला पाहिजे ना. म्हणजे कसं आहे, आम्ही बघ आमचे सिनियर आम्हाला सांगतात की तुमच्या मनाला जे पटेल ना ते काम करा आणि मग ते आमच्यावरती वॉच ठेवतात, तसं म्हणजे चुकल्यावरती सांगतात, तर तसं काही केलं तरी चालण्यासारखं आहे ना. हे सगळंच बोलून ती अथर्वला आपल्या बाजूने भुलवण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे मानसी येते आणि अपूर्वाताई काय चाललंय तुमचं, का तुम्ही त्याच्या मनामध्ये नको त्या गोष्टी भरवताय असं तिला स्पष्टपणे उत्तर जाब विचारते. त्यावरती आता थोडीशी अपूर्वा चपापते, पण थोड्याच वेळासाठी. लगेचच ती आपला पोलिसी खाक्या दाखवण्याचा प्रयत्न करायला लागते आणि ती आता मानसीकडे पाहायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे मेघ निघून गेलेला आहे. आता घरातली ती व्यक्ती कोण झिरो इन करण्यासाठी घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं नाव लिहिलं जातं. प्रत्येक व्यक्तीचं ज्या वेळेला नाव लिहिलं जातं आणि त्याच वेळेला मग ताबडतोब इकडे आकाश सगळ्यांची नावं लिहितो. त्यावरती आकाश नावं लिहिल्यावर बलदेव आणि मानसी, अथर्व या तिघांची नावं कट केली जातात. या तिघांची नावं कट केल्यावरती मग आता नाव उरतं पौर्णिमा आणि अपूर्वा. त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, पौर्णिमा सध्या तरी मला वाटत नाहीये, कारण याच्या आधी ती जे काही करायची ते अभिजित आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त रागिणीच्या डोक्याने, आणि म्हणूनच मला असं वाटतंय की पौर्णिमा असेल असं मला वाटत नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय की फक्त याच्यामध्ये अपूर्वा असू शकते. तिचा अपूर्वावरती संशय असतो, पण आकाश काही संशय घ्यायला तयार नाहीये. आपल्याकडे कोणतंही ठोस कारण नसताना आपण तिच्यावरती संशय घेणं कितपत योग्य आहे? भूमी सांगते, हे बघ आकाश, म्हणजे ज्या पद्धतीने ती वागते, ती ज्या पद्धतीने इंटरोगेट करते किंवा ज्या पद्धतीने आपल्याशी बोलते त्याच्यावरून मला का कोणास ठाऊक पण याच गोष्टी वाटत आहेत की 100% या सगळ्यामध्ये अपूर्वाच असणार आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हो तुला असं जरी वाटत असलं ना तरी मला मात्र अपूर्वावरती संशय घेणं जरा कठीण जाते. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते भूमी, हे बघ आत्तापर्यंतच्या गोष्टी पाहिल्या ना तर अपूर्वाशिवाय आपल्या घरात दुसरं कुणीच नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हेस्टिगेट करणं, प्रत्येक गोष्टीमध्ये ती आता मानसीला सुद्धा आत्यांच्याबद्दल विचारत होती, मग या सगळ्यामध्ये तिच्याशिवाय दुसरं कुणावरतीही आपण संशय घेऊ शकत नाही आहोत असं म्हणत ती आता बोलायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना आकाश म्हणतो, ओ बघ हे बघ, म्हणजे कसं आहे की आपण आता गोडाऊनमध्ये गेलो, तिथे सुद्धा खून झाला होता, चौकशी करते, टाकीच्या इथे पोचली, या सगळ्यावरून तिच्यावर संशय घ्यायचा. भूमी म्हणते नाही तर मग दुसरा संशय घेणारा कोण आहे? कारण आपल्याला सांगितलं ना मेघनी की ती व्यक्ती घरातलीच आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती मग आता आकाशला सुद्धा संशय घेण्यावाचून कोणताही पर्याय नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता सांगायला लागते, इकडे लगेचच अपूर्वा म्हणते की काय तुला काय म्हणायचंय की तू तू या सगळ्यामध्ये आता मला बोलतेस की मी त्याला फितवते. यावरती ती म्हणते मग काय सांगतेस, तुम्हाला या घरामध्ये आकाश आणि भूमी यांचं वर्चस्व बिलकुल मान्य नाहीये. जर तुम्हाला आकाश भूमी यांचं वर्चस्व मान्यच नाहीये तर तुम्ही त्याच्या मनामध्ये ही गोष्ट फितवायची काही गरज नाहीये. हे बघा, आम्हाला सगळं पटतं, जे काही ताईने केलंय, जे काही भाऊजी करतात ते सगळं पटतं आणि ते का पटतं मी तुम्हाला सांगते. असं म्हणत ती तरातरा अपूर्वाचा हात धरते, तिला खाली आणते आणि खाली आणल्यावरती ती सांगायला लागते हे सगळं सगळं आहे ना या घराला टिकवून ठेवण्याचं काम हे सगळं आकाश आणि भूमी या दोघांनी केलेलं आहे आणि तुम्ही कधीही याल, कुठेही याल आणि काही करून तुम्ही आता या सगळ्यामध्ये आमच्या घरामध्ये फूट पाडायला पाहाल तर हे आम्ही अजिबात सहन करणार नाही. असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे अपूर्वाला ती चांगलं सुनावते आणि ती सांगायला लागते तुम्ही काय करताय माहितीये का, तुम्हाला असं वाटतंय की आकाश आणि भूमी यांच्या हातात सत्ता नको, ती सत्ता तुमच्या हातात हवे का? यावरती अथर्व म्हणतो हो, खरं सांगायचं तर आकाशदादा आणि भूमिताई यांनी जे काही केलंय ते आम्हाला पटतं. यावरती अपूर्वा म्हणते अच्छा, आता तू पण बोलायला लागलास का, बायकोच्या चालीने तू सुद्धा बोलतोयस. यावरती तो म्हणतो नाही, मला ही गोष्ट आधीपासून माहिती आहे, तुम्ही काय बोलत होतात याचा मला अंदाज नाही आला. बरं, हे सगळं चालू असताना हे दोघं म्हणजे हे तिघं जण जवळजवळ आता कचा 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 भांडतायत आणि तो आवाज इतका मोठा आहे की त्याच्यामुळे सगळेच जण खाली येतात, काय झालं काय झालं. त्यावरती आता घडलेला सगळा प्रकार लगेचच सांगायला लागते मानसी की काय घडलं होतं, कशा पद्धतीने ही अथर्वला आता फितवत होती. आणि त्यानंतर आकाशभूमीचा संशय आता पक्का होतो की या घरामध्ये जर कुणी आपल्याला फोन करतंय, आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतोय तर ती अपूर्वा आहे. पण प्रेक्षकांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ती अपूर्वा नाहीये, कारण अपूर्वाला या गोष्टीतलं काहीच माहीत नाहीये आणि ती स्वतः सुद्धा हे शोधण्याचा प्रयत्न करते. म्हणजे अपूर्वाच्या व्यतिरिक्त कुणीतरी तिसरी व्यक्ती आहे जी या दोघांवरती लक्ष ठेवतीये. इकडे अपूर्वा चिडते आणि त्यानंतर ती विचार करते की आता जर का या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा आहे तर मला पुढे काहीतरी प्लॅन करायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आकाश सांगतोय भूमीला की म्हणजे काय माहितीये का, ही केस रिओपन झालेली आहे, रागिणी आत्याची केस आता रिओपन झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला अपूर्वाच आता इकडे ते सगळं इंट्रोगेट करत आहे. आणि तोपर्यंत अपूर्वा येते ती म्हणजे क्षितिजाकडे. क्षितिजाला सांगते की तुझे आई बाबा जे काही रागिणी आजीबद्दल बोलतात ते सगळं मला येऊन सांग. हे दोघं ऐकतात आणि दोघांचा फायनली संशय पक्का होतो. आता अपूर्वा काय सत्य शोधणार येणाऱ्या भागातच कळणार.